जनसामान्यांना न्याय मिळवून देणे हाच नित्य नवा ध्यास. Advocate अमित आळंगे यांचा आव्हानात्मक पण दैदिप्यमान प्रवास.
आजच्या 21व्या शतकात अनेक नवनवीन क्षेत्रात शिक्षणाच्या आणि करिअरच्या संधी उपलब्ध आहेत, पण त्यातील काही क्षेत्र ही अशी आहेत ज्या माध्यमातून व्यवसायाबरोबरच जनसेवा करण्याची संधी अनेकांना मिळते. यापैकीच एक म्हणजे वकिली अथवा कायदेविषयक क्षेत्र. आपल्या शिक्षणाचा उपयोग सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी करता आला तर त्याहून दुसरा कोणता आनंद. याच विचारांनी प्रेरित होऊन अमित आळंगे यांनी वकिलीचं शिक्षण घेतलं आणि आज एक प्रथितयश वकील म्हणून ते आपल्या सर्वांनाच परिचित आहेत. त्यांच्या प्रवासावर टाकलेला हा दृष्टिक्षेप.
अमित यांचा जन्म solapur येथे 21 ऑक्टोबर 1985 झाला. त्यांनी शालेय शिक्षण सिद्धेश्वर प्रशाला येथे तर महाविद्यालयीन शिक्षण दयानंद कॉलेज येथून पूर्ण केलं. यानंतर मात्र खऱ्या अर्थानं वकिलीच्या शिक्षणासाठी त्यांनी दयानंद विधी महाविद्यालयात BSL LLB साठी प्रवेश घेतला आणि प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाले. कॉलेजमध्ये ते अभ्यासाबरोबरच मॉक ट्रायल, सहल व इतर उपक्रमांमध्ये खूप ॲक्टिव्ह होते आणि नंतर 2010 मध्ये भारती विद्यापीठ solapur येथून LLM आणि 2013 मध्ये MSW मध्ये प्रथम श्रेणीत उत्तीर्ण होत उच्च शिक्षण प्राप्त केलं. 2008 पासून त्यांनी आपल्या वकिली व्यवसायास प्रारंभ केला. अमित विश्वनाथ आळंगे यांना वकिलीचं बाळकडू आपल्या घरातूनच मिळालं. आपले वडील विश्वनाथ आळंगे यांचं कार्य पाहतच ते लहानाचे मोठे झाले. वडीलच गुरु असल्यानं त्यांनी अनेक न्यायाधीश घडवले आणि मुलगा सुद्धा न्यायाधीश झाला याचा वडिलांनाही सार्थ अभिमान वाटला.
सध्या ते solapur जिल्हा न्यायालय येथे दिवाणी, फौजदारी, कौटुंबिक, ग्राहक मंच, शाळा न्यायाधिकरण ट्रस्ट न्यायालयात वकिली व्यवसाय करीत आहेत. पण advocate अमित आळंगे यांना खऱ्या अर्थाने ओळख मिळाली ती त्यांनी त्यांचे वडील सीनियर आळंगे यांचे सन 1980ला सुरू केलेल्या आळंगे लॉ क्लासेसमध्ये 2008 पासून विद्यार्थ्यांना शिकवायला सुरुवात केल्यानंतर, त्यानंतर आळंगेज लॉ क्लासेसची स्थापना करून या माध्यमातून गेली 17 वर्षे ते वकिली व्यवसायात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना तज्ज्ञ मार्गदर्शन करत आहेत.
आज मितीला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आळंगेज लॉ क्लासेसचे विद्यार्थी आपल्या करिअरमध्ये यशस्वीरित्या काम करतायत. त्यांनी क्लासेसमार्फत शेकडो न्यायाधीश तर हजारो वकील तयार करण्याचे जणू विद्यापीठच बनवले.
सर जेव्हा शिकवत असताना म्हणजे दोन्ही सर, VS Alange sir आणि अमित आळंगे सर, हे दोन्ही सर ज्यावेळेस शिकवत असताना ते कधीही पुस्तक हातात घेत नव्हते. त्यांची शिक्षणाची पद्धत, शिकवण्याची पद्धत ही खूपच वेगळी होती. तसेच त्या बॅचमध्ये म्हणजेच आमच्या क्लासमध्ये असणारे काही 10 ते 15 विद्यार्थी असे होते की त्यांना कधीही सरांनी फीची अपेक्षा केली नव्हती. म्हणजेच त्यांनी ते कधीही फी न मागता त्यांना तसेच मोफत शिक्षण दिले होते. अशाच पद्धतीने माझ्याही आधी भरपूर अशा विद्यार्थी त्या बॅचमधून घडले.
त्यानंतर ज्यावेळेस सर आता अध्यक्ष झाले solapur बार असोसिएशनचे अमित आळंगे सर, त्यावेळेस देखील अत्यंत चांगल्या प्रकारचे कार्यक्रम हे सरांच्या कार्यकिर्दीमध्ये राबवलेले आहेत. विशेष म्हणजे दिल्ली येथील स्टडी टूर जी आहे ती आम्हाला खूप छान वाटली, कारण की एवढ्या कमी वयामध्ये मी आणि माझे मिस्टर advocate विशाल मस्के हे दोघे आम्ही नवीनच होतो. त्या दरम्यान आम्हाला सुप्रीम कोर्ट बघायचा योग हा या स्टडी टूरमधनं आला आणि त्यावेळेस आम्ही आर्ग्युमेंट्स असू द्यात किंवा ऑर्डर्स हे पाहिलेले आहेत. लॉ मिनिस्टरला देखील भेट झाली आणि इतर जे आहेत त्या ठिकाणी स्टडी टूरच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे जे आहेत सीन्स, साईट सीन्स बघितलेले आहेत. त्याचप्रमाणे महिलांसाठी जे स्पोर्ट्स असतो, गेम्स असते, ते देखील यावेळेस खूप चांगल्या प्रकारे सरांच्या कारकिर्दीमध्ये झालेले आहेत. आणि विशेष म्हणजे सर आता जिल्हा कौटुंबिक न्यायालय ठाणे या ठिकाणी सरांची पोस्टिंग झालेली आहे न्यायाधीश म्हणून, त्यासाठी सरांना शुभेच्छा देते.
याशिवाय अमित यांनी सोलापूर येथील मंगळवेढेकर इन्स्टिट्यूट, दयानंद महाविद्यालय, सोनी कॉलेज येथे प्राध्यापक म्हणून काम पाहिले. तर त्यांना भारती विद्यापीठ सोलापूर LLM डिपार्टमेंटमध्ये काम करण्याचाही अनुभव आहे. याद्वारे त्यांनी इतरही क्षेत्रातील विद्यार्थ्यांना शिक्षण व विद्या प्रदान केली. आपल्या वकिली क्षेत्रात उत्कृष्टरित्या कार्य करत असताना अखेर तो क्षण आला जेव्हा 20 मे 2013ला ते ॲडव्होकेट स्मिता पाटील यांच्याशी विवाहबद्ध झाले. पत्नी ॲडव्होकेट स्मिता आळंगे याही वकिली व्यवसाय करतात, त्यामुळे त्याही अमित यांना वकिली व्यवसायामध्ये मदत करतात. त्यांना अनन्या व अवनीश ही दोन गोंडस मुलं आहेत. लहान बंधू ॲडव्होकेट अजित आळंगे हे मुंबई उच्च न्यायालय येथे वकील आहेत, तर दोन बहिणी शिल्पा व वर्षा या विवाहित आहेत. एकंदरीतच त्यांच्या आजवरच्या प्रवासात आणि मिळालेल्या यशात आई सौ नीलगंगा आणि वडील विश्वनाथ आळंगे यांचे आशीर्वाद व मार्गदर्शन, बहीण भावंडांची साथ, याबरोबरच पत्नी आणि मुले अशा कुटुंबातील सर्वच सदस्यांचे महत्त्वपूर्ण योगदान आणि भक्कम साथ हे दोन्ही त्यांना लाभले.
Advocate अमित आळंगे यांच्या कार्यप्रवासातील महत्त्वाच्या टप्प्यांचा हा आढावा पुढील प्रमाणे.
सोलापूर येथील जिल्हा न्यायालयात Advocate अमित आळंगे यांचे कार्यालय चेंबर नंबर 2 येथे आहे. किंबहुना चेंबर 2 म्हणजे Advocate आळंगे अशी त्यांची ख्याती सर्वदूर झाली आहे.
सोलापूर बार असोसिएशनमध्ये 2014 साली खजिनदार म्हणून कार्य करत असताना सोलापूरला खंडपीठ व्हावे म्हणून त्यांनी प्रयत्न केले आणि 2017 मध्ये सचिव म्हणूनही त्यांनी कार्य केले आहे.
Advocate अमित आळंगे यांनी सोलापूर बार असोसिएशन सोलापूर येथे विक्रमी मताने निवडून येत वडिलांनंतर सर्वात तरुण अध्यक्ष म्हणून मान मिळवला व अध्यक्षपदाची धुरा सांभाळताच विविध उपक्रमे वकिलांसाठी राबवण्यास सुरुवात केली. अध्यक्ष म्हणून त्यांनी विधी व्याख्यानमालेचं आयोजन, तब्बल 60 वकिलांना घेऊन दिल्ली दौरा, त्या दरम्यान सर्वोच्च न्यायालयास भेट, नवे व जुने पार्लिमेंटला भेट, राष्ट्रपती भवन येथे भेट व वकिलांच्या विधी समस्यांवर उपाय करण्यासाठी आत्ताचे विधी व न्याय खात्याचे मंत्री यांना व न्यायमूर्ती यांना भेट, तसेच दौऱ्याप्रसंगी ताजमहाल, लाल किल्ला येथे भेट, तसेच विधिज्ञ खेळाडूंसाठी जिल्हास्तरीय क्रिकेट सामन्यांचे टुर्नामेंट भरवले. महिला विधिज्ञ व न्यायाधीश यांच्याकरिता विविध स्पर्धांचं आयोजन व सालाबादप्रमाणे 2025चा वार्षिक स्नेह संमेलनाचे आयोजन.
लहान वयातच अध्यक्षपदाची धुराही त्यांनी उत्तमरित्या सांभाळली. अध्यक्षपदावर असतानाच अमित यांची कौटुंबिक न्यायालयात जिल्हा न्यायाधीश म्हणून निवड झाली, पण न्यायदान करण्याची संधी कौटुंबिक न्यायालयात जिल्हा न्यायाधीश म्हणून मिळाली, म्हणून त्यांनी सोलापूर बार असोसिएशनच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला.
सोलापुरातील अनेक शासकीय, प्रशासकीय, खाजगी नामवंत संस्था जसे विधी सेवा प्राधिकरण, सोलापूर महानगरपालिका, सोलापूर सहकारी साखर कारखाना व सिद्धेश्वर देवस्थान, गोकुळ शुगर, सिद्धनाथ सहकारी साखर कारखाना, कंचेश्वर सहकारी साखर कारखाना, Solapur secondary school, employees cooperative society अशा अनेक संस्थांवर पॅनल advocate म्हणून कार्यरत होते.
आळंगेज लॉ क्लासेसच्या माध्यमातून अनेक पोलीस अधिकारी, वकील, न्यायाधीश आणि विद्यार्थ्यांसाठी वेळोवेळी मोफत कार्यशाळेचे आयोजन तर केलेच. याशिवाय कोविड काळात महाराष्ट्रात सर्व क्लासेस बंद असताना न्यायाधीश होऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना, विधिज्ञांना ऑनलाईन तसेच यूट्यूब चॅनलद्वारे कायदेविषयक मोफत मार्गदर्शनही केले.
The definition of the complaint is given under section 2 of the CRPC, that is the definition clause. Complaint means complaint to magistrate. म्हणजे जेव्हा एखादा पोलीस अधिकारी फिर्याद दिल्यानंतर सुद्धा फिर्याद घेत नाही, CRPCमध्ये डायरेक्ट मॅजिस्ट्रेट कोर्टात सुद्धा तुम्हाला काय करता येईल, तक्रार दाखल करण्याची प्रोव्हिजन्स आहे.
तुम्हाला वकील व्हायचं असेल तर 5 वर्षाचा कोर्स आहे आणि 3 वर्षाचा कोर्स आहे.
सोलापूर बार असोसिएशनच्या शताब्दीनिमित्त विशेष कार्यक्रमांचं आयोजन करून सचिव पदाची धुरा सांभाळली. यावेळी न्यायमूर्ती लळित, न्यायमूर्ती ओक अशा ज्येष्ठ न्यायमूर्तींचा सन्मान केला गेला. तसेच विशेष व्याख्यानमालेचंही आयोजन केलं.
पोटापाण्याचा व्यवसाय म्हणून वकिली करत असतानाच या क्षेत्रात काम करत असताना समाजकार्यातही आपण योगदान द्यावं, जेणेकरून समाजातील गरजू घटकांपर्यंत आपल्याला पोहोचता येईल. या उद्देशाने Advt अमित आळंगे हे अनेक सामाजिक उपक्रम राबवितात. पैसे कमवणे हा प्राथमिक उद्देश न ठेवता अनेक गोरगरीब विद्यार्थ्यांना फी न आकारता मार्गदर्शन आणि समाजातील नागरिकांना मदत करीत असतात.
Advocate अमित हे सध्या Lions Club of Solapur mid टाउनचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. लायन्स क्लबच्या माध्यमातून देखील अनेक समाजविधायक कार्य करण्यावर त्यांनी भर दिलाय. गरजू व तसेच निराधार लोकांना लायन्स क्लबच्या माध्यमातून आर्थिक मदत केली. लॉकडाऊनमध्ये 150 ते 200 कामगारांना सामूहिकरित्या दाखल झालेल्या गुन्ह्यातून अंतरिम जामीन मिळवून दिला. समाजातील वंचित घटकातील लोकांना न्याय देण्यासाठी कोर्टातून अनेक महत्त्वपूर्ण कामकाजात त्यांनी पुढाकार घेतला. याचीच परिणती म्हणून रेल्वे अतिक्रमण असलेल्या जागेमध्ये वर्षानुवर्ष राहणाऱ्या रहिवाशांना बेघर होण्यापासून दिलासा मिळाला.
आजच्या समाजव्यवस्थेत प्रत्येक नागरिकाला कायद्याचे ज्ञान माहीत असणे गरजेचे आहे. दैनंदिन व्यवहारात देखील त्यांनी सजग राहणे अतिशय गरजेचं असल्याचं Advocate अमित आळंगे यांचं ठाम मत आहे.
अशा अनेकविध समाज उपयोगी उपक्रमात Advocate अमित आळंगे यांनी अतिशय महत्त्वपूर्ण असं योगदान दिलंय. तर आपल्या वकिलीच्या कार्यक्षेत्रात आपल्या ध्येयांवर ठामपणे उभे राहत, धाडसी निर्णय घेत, न्याय मिळवून देण्यासाठी कायमच तत्पर असलेलं असं हे बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणजे मित्रांच्या गळ्यातील ताईत. एक शिक्षक, वकील, अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलंच आहे, पण आता जिल्हा कौटुंबिक न्यायाधीश म्हणून नियुक्त झाल्यानंतर एक आव्हानात्मक जबाबदारी पार पाडण्यासाठी ते सज्ज आहेत.
आजवर आपल्या कार्यशैलीमुळे आणि निस्वार्थी वृत्तीमुळे मिळवलेल्या या यशाबद्दलचे हे सर्व श्रेय अमित यांचे आई-वडील, संपूर्ण आळंगे कुटुंबीय, सोलापूर बार असोसिएशनचे सर्व सदस्य, सभासद व मित्र परिवार आणि चेंबर नंबर 2 यांना जाते. त्यामुळे Advocate अमित आळंगे यांना पुढील वाटचालीसाठी खूप मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.